खरं सांगा, तुमच्यापैकी किती जणांना वाटतं की आपली मुलं खेळताना भयंकर पसारा करून ठेवतात आणि ते आवरणं म्हणजे खूप मोठं दिव्य असतं? मला तर आधी खूप वाटायचं, पण मी तीन सिम्पल स्ट्रॅटेजीज वापरल्या आणि गोष्टी एकदम पटकन व्हायला लागल्यात. पहिलं, 10 वेळा सांगणं बंद करा. आस्था, खूप पसारा केलाय, पटकन आवर. आस्था, पसारा आवरून ठेव. आस्था, खेळणी जागेवर ठेव. नो. प्रत्येक गोष्ट फक्त आणि फक्त एकदाच सांगायची. एकदा सांगून मुलं ऐकत नाही, it's okay. पसारा असाही तुम्हाला आवरायचाच आहे. तेव्हा न वैतागता छानसं गाणं गुणगुणत ला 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 एक एक टॉय जागेवर ठेवायला सुरुवात करा. तुमचं मूल पाहिल आणि तेही एन्जॉय करत गाणं गुणगुणत एक एक टॉय जागेवर ठेवायला तुम्हाला नक्की मदत करेल. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रत्येक गोष्ट रागावून, त्रागा करून, चिडचिड करून न करता काही गोष्टी इझी वेने, कूल वेने आपण करतो आहोत. यातून मुलांना रोल मॉडेलिंग घडेल आणि तेही त्यांचं काम अतिशय शांतपणे आनंदाने करायला शिकतील. यातून बाउंड्रीज तर सेट होतील, तुमचं कामही होईल आणि या दिव्यातून बाहेर पडायला मदत होईल. कशा वाटतात स्ट्रॅटेजीज? वापरून पहा.